भिवंडी शहरातील वरालदेवी मंगल भवन येथे भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिका क्षयरोग विभाग व इंडियन वुमेन अँन्ड चिल्ड्रन फाउंडेशन आयोजित ज्येष्ठ नागरिक मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये रक्त तपासणी, मधुमेह, ब्लड प्रेशर, कोलेस्ट्रॉल, क्षयरोग तपासणी, एक्सरे तपासणी, वैद्यकीय सल्ला अशा विविध तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या तपासणी शिबिराला ज्येष्ठ नागरिकांनी उत्साही असा प्रतिसाद दिला आहे. विशेष म्हणजे इंडियन वुमेन अँड चिल्ड्रन फाउंडेशनचे अध्यक्ष प्रभाकर जाधव हे काही ना काही सामाजिक उपक्रम नेहमीच राबवत असतात. गेली अनेक वर्षापासून संपूर्ण भिवंडी तालुका, जिल्हाभरामध्ये इंडियन वुमेन अँड चिल्ड्रन फाउंडेशन तळागाळात जाऊन काम करत असून शैक्षणिक, सामाजिक, आरोग्यविषयक दृष्टिकोनातून त्यांनी काम करून एक वेगळेच नावलौकिक मिळवले आहे. आणि त्या अनुषंगाने भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिका शहरी विभागाच्या व इंडियन वुमेन चिल्ड्रन फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने हा ज्येष्ठ नागरिकांचा मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये अनेक मान्यवरांनी देखील भेटी दिल्या. सर्व मान्यवरांचे स्वागत सन्मान अध्यक्ष प्रभाकर जाधव यांच्या वतीने करण्यात आले व यापुढे देखील अशाच प्रकारचे सामाजिक, शैक्षणिक व आरोग्यविषयक उपक्रम घेतले जातील, अशी प्रतिक्रिया यावेळी इंडियन वुमेन अँड चिल्ड्रन फाउंडेशनचे अध्यक्ष प्रभाकर जाधव सर यांनी दिली आहे.
मागील 26 जूनला जे क्षयरोग रुग्ण आहेत त्यांना IWC foundation अर्थात इंडियन वुमेन अँड चिल्ड्रन फाउंडेशन या संस्थेने एका वर्षासाठी दत्तक घेतलेला आहे. दत्तक घेण्यामागे उद्देश असा आहे की भिवंडी शहर हे क्षयरोग मुक्त होण्याच्या कामी संस्थेचा खारीचा वाटा असावा आणि म्हणून माननीय प्रधान सेवक मोदी साहेब यांनी देशाला उद्देशून आवाहन केलेलं आहे की समाजातील अनेक घटकांनी पुढे येऊन आपला देश क्षयमुक्त कसा होईल याच्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत आणि त्या अनुषंगाने सिनियर सिटीजनला देखील आपण न्याय दिला पाहिजे, कारण सिनियर सिटीजन असल्यानंतर आजच्या धावपळीच्या जगामध्ये कुटुंबात लक्ष देणारी मंडळी ही दिवसागणिक कमी होत चाललेली आहे आणि अशा लोकांना डॉक्टरांकडे नेणे, त्यांची पुढील व्यवस्था करणे, अशा प्रकारचं काम करायला घरातून हवा तसा प्रतिसाद मिळत नाही. हा छोटासा प्रयत्न आम्ही असं केलं, किमान त्यांची तपासण्या केल्या तर त्यांना जर काही आजार असतील तर शासकीय रुग्णालयातून त्यांना मोफत औषधोपचार केला जाईल आणि त्याच्यातून ते आजारमुक्त होतील अशा प्रकारची अपेक्षा आम्हाला आहे आणि म्हणून आजचा हा कार्यक्रम आयोजित केला आहे. जवळपास सर्वच अगदी एक्सरे पासून थुंकी तपासणे, रक्त तपासणे, त्याच्यानंतर ब्लड प्रेशर अशा सगळ्या चाचण्या इथे मोफत घेतल्या जातील आणि जेवढे लोक आज इकडे येतील, भिवंडी महापालिकेने देखील याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पुढाकार घेतलेला आहे. सामूहिकरित्या आम्ही NGO आणि महापालिका असे मिळून काम करत आहोत.
हा शिबिर ज्येष्ठ नागरिकांसाठी आहे आणि सामाजिक संस्था ह्या वेळोवेळी सर्व ठिकाणी पोहोचतात आणि ज्याचं कोणीही लक्ष देत नाही त्याच्यासाठी सामाजिक संस्था प्रत्येक ठिकाणी लक्ष देतात. प्रत्येक एरियामध्ये जाऊन त्या आशा वर्कर आहेत त्यांना माहिती देऊन त्यांना प्रत्येक वेळोवेळेवर फोन करून बोलून त्यांच्याकडे कामं करतात. कार्यक्रम हा प्रत्येक एरियामध्ये झाला पाहिजे आणि हा IWC हा कार्यक्रम आता हे चालू केलेला आहे. हा चांगल्या गोष्टी आहेत, म्हणजे खरंच ज्येष्ठ नागरिकांसाठी चांगलंच आहे. त्याच्याकडे कोणी लक्ष देणारं नाही आहे, कोणाला वेळ नाही आहे, त्या वेळेनेच त्यांना औषधं उपलब्ध करून देतात. आणि मेन गोष्ट तर टीबीचे जे पेशंट आहेत त्यांना जेवणाचं साहित्य आणि औषधं हे देणं फार गरजेचं असते, म्हणून त्यांनी हे मोठं हातामध्ये एक उपक्रम घेतला आहे आणि तो चांगल्या प्रकारे आम्ही पण त्यांना सहकार्य करू, चांगल्या प्रकारे पार.